तर नमस्कार, हाय यूट्यूब फॅमिली. आज म्हणजे कॉमेडी व्हिडिओ ना आपला थोडंसं बोलण्यासाठी व्हिडिओ केलेला आहे आपण, कारण की आपण त्या दिवशी मी पण सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये, तर तुम्ही नक्की ती शेवटपर्यंत बघितलं असेल तर नक्की समजलं असेल तुम्हाला. त्या व्हिडिओमध्ये असा उल्लेख केला होता की आपण पूजा सातपुते ही यूट्यूब I D आपण नवीन सुरू केलेली आहे. तर पूजा सातपुते ही यूट्यूब I D आपण म्हणजे रुद्राक्ष आपली दिदू आहे ना, तर तिचे व्हिडिओ असे म्हणजे कॉमेडी किंवा असं तिनं ॲक्शन वगैरे असं ॲक्टिंग वगैरे भरपूर चांगली करायला लागलेली आता, तर तिच्यावर अवलंबून आपण व्हिडिओ टाकणार आहे. कारण की ह्याच्या आधी शॉर्ट व्हिडिओ आपण अपलोड करत होतो त्याच्यावर, पण इथून पुढे कॉमेडी पण व्हिडिओ आपण सुरू केलेले आहे त्याच्यावर, असं म्हणजे टाकायला वगैरे. तर आपले ह्या यूट्यूब I डीवर तुम्ही जसं सपोर्ट केला आहे तसंच त्याही यूट्यूब I डीवर नक्की सपोर्ट करा मित्रांनो. कसं वाटते कसे नाही ते नक्की कमेंट करून सांगत जावा. आणि जसं तुम्ही ह्या आय डीवर सपोर्ट करत आला तसं त्या देखील आय डीवर सपोर्ट करा, कारण की तुमच्यामुळंच आज आपण इथपर्यंत आलेलो आहे आणि इथून पुढेही तुमच्या आशीर्वादानेच पुढे जात आहे मित्रांनो.
आणि पूजा सातपुते म्हणून I D search करा, नाव टाकल्यावर येईलच तिथं, कारण आपण परत चेंज करणार आहे तिचं नाव, फक्त रुद्राक्षी किंवा दिदूच्या करामती असं काहीतरी टायटल देऊन दिदूचं फक्त हे करायचं आहे त्याच्यावर. आम्ही पण असणार, पण जास्त करून दिदूचे व्हिडिओ त्यात असणार, म्हणजे दिदूच्या नवीन नवीन करामती काय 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 तिचं.
पूर्ण व्हिडिओ म्हणजे फोकस दिदूवर आम्ही केलेला आहे, कारण की ती एकदम मस्त बोलायला लागलेली आहे आणि एकदम म्हणजे कॉमेडी वगैरे असं ॲक्टिव्ह एकदम लय असं हुशार तर इतके ना, तुम्हाला कळेलच व्हिडिओ बघितल्यानंतर.
हिंदी तर प्रमाणाच्या बाहेर बोलायला शिकली,
आणि हम्म हिंदी तर एक नंबर बोलते बा.
कळलंच तर मला लवकरच. उद्या एक तिचा आपलं सहज बोलायलाच उद्या त्याला एक व्हिडिओ पहिला ब्लॉग तिचा अपलोड होणार आहे. आता परत तिथून अजून जशी जशी आयडिया येतील चांगले चांगल्या प्रकारचे तसे तसे तिचे छान छान व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. जसा ह्यांच्या आयडीला सपोर्ट करताय तसंच माझ्या सुद्धा आयडीला सपोर्ट करा काय.
हम्म तुझी नाही ती तुझी फक्त म्हणजे अशी मान्यता म्हणजे एकदम लहान आहे ती, तर रुद्राक्षी असं सातपुते वगैरे संपूर्ण नाव टाकून वगैरे ते असं म्हणजे पुढं प्रॉब्लेम येत असतं, तर त्यामुळं पूजा सातपुते नाव टाकलेलं आहे.
<laughs>
पण त्याच्यावर पूर्णपणे दिदूचे व्हिडिओ असतील आणि दिदूचे कॉमेडी किंवा आपण दिदूच्या करामती असं टायटल वगैरे टाकून,
काहीतरी नाव टाकून अजून विचार केला नाही आम्ही नाव काय टाकायचं म्हणून, अपलोड तर सुरू झालेत.
पण व्हिडिओ तर अपलोड करायला सुरू झालेले आहेत मित्रांनो. व्हिडिओ त्याच्यावर शॉर्ट वगैरे टाकतो आम्ही दररोजच, पूजा टाकते दररोजच, आणि आता मोठे पण व्हिडिओ त्याच्यावर अपलोड करायला सुरू करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत जावा, त्याच्यावरचे पण व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगत जावा. आणि जे कोण नवीन त्याच्यावर पण आहे तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका त्याच्यावर पण, आणि आपली ह्या पण आयडीला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा. व्ह्यूज लय म्हणजे लय कमी लागले, तुमच्या सपोर्टची सध्या लय गरज आहे.
तर व्हिडिओ कसे वाटतात आपले नक्की सांगत जावा मित्रांनो काय. आणि लगेच त्या ह्या आयडीला सर्च करा पूजा सातपुते म्हणून, आणि कसे वाटतात म्हणजे अजून तर शॉर्ट व्हिडिओ आहे सध्या, तुम्हाला सर्च केलं तर उद्या सकाळपासून व्हिडिओ टाकायला सुरू होईल त्याच्यावर पण.
तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओ बरोबर. Bye bye.
Bye bye.